Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मुक्ताईनगर तालुक्यातून जाणाऱ्या मुक्ताईनगर ते बऱ्हाणपूर मार्गावर टोल नाक्याजवळ पोलिसांनी एका जुगार अड्ड्यावर छापा टाकून सुमारे एक लाख सत्तेचाळीस हजार रुपयांचा ऐवज जप्त केला आहे. मुक्ताईनगर तालुक्यातील महामार्गावरील टोल नाक्याच्या परिसरात अनेक जुगार अड्डे असून राजकीय वरदहस्त असल्याने त्यांच्यावर फारशी कठोर कारवाई होत नसल्याचे आजवर दिसून आलं. या अनुषंगाने आज मुक्ताईनगर पोलिसांना टोल नाक्याजवळ साईराज धाब्याच्या मागील बाजूला असलेल्या खोलीत पत्त्याचा क्लब सुरू असल्याची माहिती मिळाली होती. या माहितीच्या अनुषंगाने पोलीस पथक तयार करून या ठिकाणी छापा मारण्यात आला. या प्रसंगी काही जुगारी हे झन्ना मन्ना हा जुगार खेळत असल्याचं दिसून आलं. पोलिसांनी पत्त्यांच्या कॅटसह रोकड रक्कम आणि अन्य सामग्रीसह सुमारे एक लाख सत्तेचाळीस हजार सहाशे रुपयांचा ऐवज जप्त केला. या प्रकरणी पोलीस स्थानकात शांताराम जीवाराम मंगळकर राहणार लाल रेल्वे स्थानकाजवळ बऱ्हाणपूर, गणेश वसंत पाटील राहणार पुरणार तालुका मुक्ताईनगर, महेंद्र बापूराव नाईक राहणार जुने गाव मुक्ताईनगर, युवराज संतोष महाजन राहणार निंभोरा सीम तालुका रावेर, सुनील किसन बेलदार राहणार कुऱ्हा तालुका मुक्ताईनगर, राजेश सीताराम वाकोडे राहणार नांदुरा जिल्हा बुलढाणा आणि जागा मालक आणि अन्य सहा अनोळखी संशयित यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई डीवायएसपी राजकुमार शिंदे आणि पोलीस निरीक्षक नागेश मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली सागर सावे, राजेश महाजन, विशाल पवार, संतोष कुमार भारुडे, प्रशांत चौधरी यांच्या पथकाने केली आहे. आरंभ पर्व न्यूज करिता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.